दोन तीन ते चार दिवस झाले यांनी शाळा बघली आहे सरकारने शाळा बघली आता बरोबर हायकोर्टाचा आदेश काढला सरकार बी कोर्ट कोर्टा बी आणचं आता काय करायचं म्हणते गाड्या बाहेर काढायच्या गाड्या बाहेर काढल्या की परत एक तास दोन तासांनी आदेश देतील पब्लिक हटो म्हणजे यांना मुंबई खाली करायची आहे ह्यांचा है। यांची गेम आहे मुंबई खाली करायची पण मराठा समाज एवढा ताकदी आलेला आहे तेवढा महागारी मुंबईतून मुंबई मराठा आहे मुंबईतून रिटर्न मग मराठा समाज जाणार नाही काय आणि त्यातलं त्याचं आम्हाला घरून आमच्या असा आदेश आला तुम्ही आरक्षण घेऊन आला तर गावाकड्या नाही तर तिकडंच राहा असा आदेश आलेला आहे आम्ही मुंबईत सोडणार नाही जो पण आम्हाला आरक्षण भेटत नाही का तो पण मुंबईत सोडणार नाही नाही पोलीस गाडी करते ते बराबर गेम झाले हो सरकार ह्यांचं कोर्ट ह्यांचं सगळं ह्यांचंच काय जे ती कबूतर काय नव्हते सदावरचे सदावरचे हा डापणी आहे ती ओढत होता ना त्याला म्हणून तुझ्या तुझी गेम सक्सेस होईल असं तुला वाटत असेल पण ती गेम सक्सेस होणार आहे मराठा आहे मराठा गनिमी कावा शेवट तुला गणिमी कावा काय असतो ती तुला दाखवला नाही आता इथून पुढे जर तुम्ही शासनानं जर आमच्यावर या अशा कारवाई करायला लागला तर आता तेव्हा पण आम्हाला गनिमी काय आमच्या आमच्या पद्धतीने काय करायचं ती करावी लागेल नाही आम्ही जाणार नाही आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथनं मुंबई सोडणार नाही जोपर्यंत आम्हाला दादाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी